श्री swamisamarth. नमस्कार सर्वांना. एकादशीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण ही कामे चुकूनही करू नका. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महा एकादशी किंवा devshayani ekadashi असं म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिना सुरू झाला की अनेक सणांची सुरुवात होते. आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना असून या काळात आषाढी एकादशीचा उत्साह असतो. आषाढ महिन्यात वारकरी संप्रदायासह अनेक भाविकांना वेड लागते ते आपल्या विठू माऊलींच्या दर्शनाचे. त्यामुळे अनेक वारकरी दिंड्या, टाळ, मृदुंगासह पायी किंवा पालखीसह पंढरपुरात दाखल होतात. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी पवित्र आणि शुभ मानला जातो. यंदा आषाढी एकादशीचा सण 17 जुलै 2024ला बुधवारी असणार आहे. तिला devshayani ekadashi असेही म्हटले जाते. या महिन्यात devshayani ekadashi झाल्यानंतर श्री विष्णू निद्रावस्थेत जातात. त्यामुळे पुढील 4 महिने कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते. तसेच त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. याशिवाय या दिवशी सत्कार्यात वेळ घालवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या मंत्राचे दिवसभरात नामस्मरण करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करावा. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात शुभ मानले जाते. देवी लक्ष्मी, श्री विष्णू आणि सूर्यदेवाच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो. दान, यज्ञ, व्रत, देवतांची पूजा आणि पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या काळात पैसे, कपडे आणि धान्य दान केल्याने शुभ फले मिळतात. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्यांचे मुहूर्त नसतात. तर या 4 महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते.
त्यामुळे या दिवशी काय करावे आणि काय नाही याची माहिती करून घेणं फार गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशीच्या दिवशी नेमके काय करावे आणि काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. या महिन्यात व्रत पाळावे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. तुळशीपत्र. भगवान विष्णूंना तुळशी फार प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र अर्पण करावं. त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. अन्न. या दिवशी जे उपवास करत नाहीत त्यांनी तामसिक अन्न सेवन करू नये. मसालेदार मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण खाऊ नये. यामुळे नकारात्मकता येते. मात्र वयस्कर किंवा लहान मुलं असतील तर धान्याचे सेवन करू शकतात. दान. या दिवशी उपवास असो वा नसो, पण पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी यांचे दान करायला हवे. हे अत्यंत पुण्यकर्म मानले जाते. ब्रह्मचर्य पालन. या दिवशी ब्रह्मचर्य पालन करायला हवे. संपूर्ण दिवस मंत्रजपात घालवावा. 1. एकादशीला घरातील झाडू फेकून देऊ नये. 2. एकादशीला केस कापू नये. 3. एकादशीला मौनव्रत बाळगावे किंवा कमी बोलावे. 4. कोणत्याही प्रकारची लबाडी, कपट, कारस्थान करून कोणाला फसवू नये. 5. क्रोध करू नये किंवा कोणाचा अपमान करून कटुवचन बोलू नये. कोणाला दुखवू नये. आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं वागू नये. 6. एकादशीला झाडाची पाने तोडू नयेत. एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाची फांट्या, पाने तोडू नये. गळून पडलेले पानेच घ्यावीत. 7. मांस, कांदा, लसूण, पालेभाज्या, मसूर, नाचणी, उडीद, मध, तेल इत्यादींचे सेवन करू नये. 8. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चुगली, खोरी, हिंसा, मैत्रीत खोटे बोलणे, कुकर्मापासून दूर राहावे. 9. सत्यवचन बोलावे. 10. निंदकाशी बोलू नये. उलट श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात वेळ व्यतीत करावा. 11. गोमातेची पूजा करावी. त्याचप्रमाणे अन्नदान करावे. 12. सर्व प्राणीमात्रांविषयी मनात दयाभाव ठेवावा.
13. एकादशीच्या दिवशी कोणतेही काम करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. शक्य होईल तेवढा या मंत्राचा दिवसभरात जप करावा. 14. कुणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. 15. तांदूळ खाऊ नये. या दिवशी भात किंवा तांदळाचे पदार्थ खाऊ नये, कारण एकादशीला भात खाणे वर्ज्य असते. 16. या काळात तामसिक पदार्थ, केस, दाढी, नखे कापण्यास मनाई आहे. एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुनिंब, वड या झाडांना हानी पोचवू नका. 7. धान्याचे सेवन करू नये. आजारी वयस्कर मुलांना उपवास करणे शक्य नसले तरी भात शिजवू नये. 18. बिछाण्यावर झोपू नये. मांस मदिराचे सेवन करू नये. हिंसक वागणे टाळावे. झाडांची पानं फुलं तोडू नये. 19. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. याशिवाय विडा खाऊ नये. 20. आषाढी एकादशी झाल्यानंतर चातुर्मास सुरू होतो, त्यामुळे शुभ कार्य वर्ज्य केले जाते. त्यासाठी विवाह किंवा इतर कोणतेही शुभकार्य करणे टाळावे. 21. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे टाळा. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता वाढते. 22. या दिवशी काळे कपडे परिधान करणे टाळा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swamisamarth.